नाही, आजपर्यंत जे काही मिळाले ते उपोषणामुळे मिळाले, एकट्या व्यक्तीमुळे मिळालेलं आहे, ते तर आपण नाकारू शकत नाही. पण माझी इच्छा नाही आहे उपोषण करायची, पण मी त्यांना सांगणार इतकं मोठा नाही आहे. फक्त मला एक दोन मुद्दे सांगायचे आहेत. जेवढा मी अभ्यास केला आहे, जेवढे व्हिडिओज बघितले, सगळं वाचलं आहे मी. OBC जात नाही आहे, OBC हा प्रवर्ग आहे, त्याच्यामध्ये जाती ॲड होऊ शकतात, त्यातनं जाती मायनस पण होऊ शकतात. तर OBC जात नाही. विदर्भ पुरा मराठा झाला, कुणबी झाला, खानदेश पुरा झाला, पश्चिम महाराष्ट्र अर्ध्याच्या वर कुणबी आहे, कोकण कुणबी आहे, ठाणे तो पट्टा, नाशिक पट्टा आहे. फक्त मराठवाड्याचा प्रश्न आहे, बरोबर. आणि मराठवाड्याकडे आपल्याकडे हैदराबाद गॅजेट आहे, शाहू महाराजांचं कोल्हापूर गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे. एवढी अडचण सरकारला आपल्यासोबत नसली पाहिजे ना. विषय हा आहे फक्त मराठा. आणि कसं आहे, मी OBC नेत्यांना काही म्हणणार नाही, पण OBC नेते समाजाला सांगत नाही आहे की बहुतांश 70% मराठा समाज OBC झालेला आहे, प्रवर्ग झालेला आहे. 30% एवढं तानातानी आणि एवढं वादविवाद का होत आहे मला हे कळत नाही. पहिली गोष्ट हे सांगत का नाही ते, की आपण तर सांगतोय, पण तिथून सांगणे ते उत्तर देत आहेत का, त्याच्यावरती भूमिका मांडतायत का? हे वाद कशासाठी लागलेत?
तर तुमचं म्हणणं असं आहे का की OBC नेत्यांनी मान्य केलं पाहिजे आता की केवळ 30% प्रश्न राहिलेला आहे आणि यांना मध्ये घेतलं पाहिजे?
ऑब्विसली इथं प्रत्येकाला मान्य आहे की नाही? इथं कोण कोण विरोध करू शकतो या गोष्टीला? फक्त विषय मराठवाड्यापुरता आहे. आपण ठीक आहे, आपण निजाम काळात होतो, आपल्याला सेपरेट उशिरा स्वतंत्र मिळालं, बाकीच्या गोष्टी घडल्या, पण आपण कुणबी होतोच ना. आता हैदराबाद गॅजेटमध्ये क्लिअरली मेन्शन काय आहे, सांगितले की कुणबी मराठा आहे. शब्द वापरलेले काय आहे, कुणबी मराठा. कॉमा नाही आहे, क्वेश्चन मार्क नाही आहे, फुल स्टॉप नाही, काहीच नाही, कुणबी मराठा लिहिलेलं आहे. हा पण मुद्दा आहे ना. जर निजाम काळात तेव्हा 1881ला जनगणना झालेली, तेव्हा जर निजामकालीन लोक कुणबी मराठा एक मानतायत, तर मग आज अडचण काय? माझा प्रश्न आहे ना. समोरचे जे पार्टी, जे जरांगे पाटील साहेबांना विरोध करतायत, त्यांनी याच्यावर तर विचार करावा. आणि मला वैयक्तिक माहिती आहे की जरांगे साहेबांचं जेव्हा आंदोलन सुरू होतं ते मराठवाड्यापुरतं होतं, पण नंतर त्यांना कळालं की ह्याचा व्याप मोठा आहे, म्हणून त्यांनी ते व्याप वाढवला.
मग पुन्हा तो
तो सर्वांना ॲड, पश्चिम महाराष्ट्र काही कोकणाचा काही खानदेश तो ॲड झाला पाहिजे, समाजाच्या एक एक व्यक्तीवरती न्याय झाला पाहिजे, अन्याय नाही झाला पाहिजे, म्हणून त्यांनी व्याप्ती वाढवली. पण सुरुवात त्यांची मराठवाड्यापुरती आणि ती योग्यच भूमिका होती आणि ती आज पण योग्य भूमिका आहे. मराठवाड्यापुरतं जर तुम्ही आज मराठवाड्यामध्ये किती नोंदण्या सापडल्या, तुम्ही नोंदण्या रद्द कसं करायचं म्हणतात? उलटं मराठा समाजाचं तुम्ही सर्वेक्षण केले 10-10 वेळेस, कुठल्या जातीचं सर्वेक्षण झालं आजपर्यंत? माझा हा प्रश्न आहे. एकमेव समाज आहे पुऱ्या महाराष्ट्रात ज्याचं सर्वेक्षण प्रत्येक वेळेस सुरू झालं दर 3-3 4-4 वर्षाला. कोणाचं कुठल्या समाजाचं सर्वेक्षण? जे 94ला जे GR निघलं त्याच्या जाती ॲड केल्या त्यांना तर पाठिंबाच माझा, OBCमध्ये ते ॲड झाले, आम्हाला विरोध का? तेव्हा कुणबी विदर्भाचा झाला, खानदेश झाला, पश्चिम मराठा झाला. तुम्ही पुण्याला जा, कुणबी सरळ सरळ कुणबी होत आहेत. आमचं कोणाचा पण जन्म जर 40 झाला असता तर आम्ही कुणबी होतो आज.
पण
आम्ही घाटाच्या वरती आलो म्हणजे आम्ही मराठा, आम्ही ओबीसीत नाही. हा माझा प्रॉब्लेम आहे.
प्रश्न ते निर्माण होतं की मग तुम्ही तसं म्हणता 30%, तर मग सगळ्यात जास्त आमदार, खासदार, कारखानदार, 100-100 JCBतून फुलं, मग लोक डायरेक्ट आरोप करतात की मग तुम्ही मागास कसे?
हां, मला सांगा, मराठा समाज 30-35% आहे की नाही? 30-35% म्हणजे 12 कोटीचे 30-35% किती होते? 4-5 कोटी. 288 पैकी 200 मराठा खासदार, 200 मराठा आमदार, 48 पैकी 30 मराठा पकडून घ्या, किती झाले? 230, 230. किती कारखाने? 100 कारखाने. सभासद मिळून, सोसायटी मेंबर, चेअरमन मिळून, ग्रामपंचायत सदस्य मिळून किती? 2000, 3000, 5000, 10,000. याच्यावरती आकडा आहे का? 10,000च्या वरती या सदस्यांचा आकडा देईल का? हे 10,000 सदस्य 5 कोटी लोकांना मोठं करणार आहे का?
राज्याचा मुख्यमंत्री मराठा आहे.
राज्याचा मुख्यमंत्री मराठा हा समाजाचा थोडी, पुऱ्या महाराष्ट्राचा आहे ना, बरोबर की नाही?
नाही, ज्या समाजातून ते येतात तो समाज मराठा आहे.
एका समाज, तो सगळ्या समाजाचा बघतो ना, त्याला त्याच्यामुळे त्या पदावरती बसवलेलं आहे. मग त्याला हे बघा, त्यांना काही ते अडचण असेल मला तो विषय नाही. मी जरांगे पाटलाचा कायम आभार का म्हणणार की त्यांनी, म्हणजे मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो, आता एक कुठल्या तरी एक मागास जातीचा मुलगा आज करोडपती आहे, त्याचा बाप आहे, पण आज मराठ्यांचे किती शेतकरी हे झाले, तुम्ही आहेच ना श्रीमंत लोक, पण त्यांना स्कूलची फीस किती आहे, शाळेची फीस, कॉलेजची फीस किती आहे?
म्हणजे सर्व जाती धर्मात श्रीमंत लोक आहेत.
हा खूप नॉर्मल सामान्य क्वेश्चन आहे, जास्त रॉकेट सायन्स नाही याच्यात. पण शेतकऱ्याला सोसायटीतून कर्ज काढायचं आहे, शेत विकायचं आहे, कर्ज घ्यायचं आहे, उधार पाधार घ्यायचं आहे, सोनं विकायचं आहे, हे पण प्रश्न आहे ना. हे मागासलो पण नाही का? आणि ते सोडा, आता शुक्रे कमिटीचा जो निकाल आला, अहवाल आला, 84% समाज मागास आहे, मागास. पण शेवटी वाक्य काय वापरलेले आहे की यांना सेपरेट.
288ची तयारी करावी. कारण काय झालं, आपण 10 महिन्यापासून त्यांच्याकडे मागणी मागतोय, ते आपल्याला आश्वासन देते, 1 महिन्याचे देते, 2 महिन्याचे देते, त्याच्यामध्ये त्यांनी काहीच काहीच असं पाऊल उचललेलं नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचा झाला. आणि दुसरी गोष्ट, आपण जे पाडायचं म्हणतो ना, तर पाडायचं म्हणल्यावर जे येणार आहे ते बी त्यांच्यापेक्षा त्यांचे आपण पाहिलेले काय रंग आहे काय ढंग आहे, ते येऊच तर फक्त आम्ही करू, असं करू, तसं करू. पाडापाडीच्या आणि कोणाला आणापेक्षा आपले 288 कसे निवडून येतील आणि त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जे वंचित घटक आहे, समजा मराठा समाजाला आरक्षण नाही त्यांचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाला आरक्षण नाही त्यांचा प्रश्न आहे, धनगर समाजाला STमध्ये आरक्षण नाही त्यांचा प्रश्न आहे. सर्व 18 पगड जाती सोबत घेऊन आणि याची मूठ वज्रमूठ बांधून आणि 288 मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांनी उतरवलं पाहिजे. आणि हे जे आत्ताचे प्रस्थापित पक्ष आहे, जनतेचा यांच्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाही. कारण की हा तिकडं पळाला, तो फुटला, तो पक्ष आला, हा घेतला. लोकांच्या जरांगे पाटीलकडं बघण्याचा दृष्टिकोन असा झाला, फक्त मराठा समाजाचाच नाही इतर समाजाचा पण असा दृष्टिकोन झाला का हा माणूस न मॅनेज होणारा आणि जो शब्द दिलेला आहे त्या शब्दावर ठाम. त्यामुळं ज्यावेळेस 288 लढवण्याची वेळ येईल, फक्त त्याच्यामध्ये फक्त मराठा आरक्षण राहील का, तर नाही. मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण आणि वंचित घटकाला ते दलित असू, SC असू, ST असू, त्यांचे काही प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहे, हे सर्वांचा विश्वास आहे. आज जरी आपण म्हणतो मराठा समाजाचे जरांगे पाटील आहे, तर तसं नाही. आज एक राज्याची जनता ही जरांगे पाटलाकडे एक आश्वासक चेहरा आणि एक भरोशाचे व्यक्तिमत्व म्हणून बघताय. त्यामुळं जरांगे पाटील जर याच्यावर उतरले तर सर्व जाती धर्म त्यांना सोबत देतील, साथ देतील आणि त्यांच्या मराठा समाजाच्या बरोबर इतर समाजाचा बी उत्कर्ष होतील. त्यामुळं 288 लढवणं हे जरांगे पाटलांनी निर्णय घ्यावा.
या पाडापाडीच्या राजकारणामुळं काही नेते म्हणतात की याला कुठंतरी राजकीय दूर आहे.
नाही नाही, पाडापाडीचा विषय कसा झाला, त्यावेळेस ऐन वेळेस जरांगे पाटलाला उमेदवार देता नाही आले. मग कमीत कमी मराठा समाजाची ताकद काय, मराठा समाज करू काय शकतो, हे तर BJP असो किंवा महायुती सरकार असो त्यांना कळालंच आहे. ही जे मतदान आहे, एकत्र येणारी ही कला ही जी अवगत केली ना, त्यामुळं प्रस्थापित आणि विस्थापित, प्रस्थापित आणि महाविकास आघाडी या दोघाला बी कळालं का समाजाची ताकद काय, हे पाडू बी शकता आणि आणू पण शकता.
कुठंतरी हा सरकारला इशारा होता.
नाही, सरकारला इशारा आहे, सरकारच्या बरोबर महाविकास आघाडी यांना सुद्धा इशारा आहे.
सत्ताधारी आणि विरोधकांना.
हा, सत्ताधारी आणि विरोधक दोघाला सुद्धा इशारा आहे.